नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची सुरुवात मी स्वयंपाकापासून करते. तर सकाळी ते आता पावणे आठ वाजलेले आहे. तर माझं सगळं आवरलं, बाकीचे कामं जे जे सकाळी मी सोळं आ पहिलं आवरून देते, त्याला नाश्ता करून देते, त्यानंतर मी लगेच स्वयंपाकाला लागते. कारण स्वयंपाकच आधी झालं की म्हणजे बरं पडतं. त्यामुळे मी म्हटलं आधी स्वयंपाक करावा. तर तुम्हाला आज मी मंदिरात घेऊन जाणार आहे, तर ते आहे महादेवाचं. तर aaj somvar आहे, तर मी महादेवाच्या मंदिरात नक्की जाण्याचा प्रयत्न करते. म्हणजे प्रत्येक सोमवारी जाते आणि माझ्या जवळ खूप म्हणजे जवळच आहे ते मंदिर, त्यामुळे जा जाते. तर माझ्या सकाळी खूप साधा सिंपल स्वयंपाक असतो, म्हणजे पोळी भाजी असते सकाळी सकाळी जास्त. म्हणजे कधीतरी मी कुकर लावते, म्हणजे एवढी भात कुणी खात नाही जास्त, तर सकाळी सकाळी भाकरी किंवा भाकरी किंवा पोळी भाजी हे असेच असतं. आणि नंतर मग कुकर लावत असते शौर्य यायच्या टायमाला. त्याची शाळा सात ते बारा असते, त्याच्यामुळे बारापर्यंत तो येतो. तोपर्यंत माझं सगळं काम वगैरे सगळं आवरून हे करते. म्हणजे त्याला शाळेत पण आणायला जावं लागतं कधी कधी. तर मी सगळे कामं आवरायचा प्रयत्न करते. तर तुम्हाला आज मी मंदिरात पण घेऊन जाणार आहे. तर माझे पण असंच असतं की प्रत्येक म्हणजे सोमवारी मी महादेवाला जात असते आणि गुरुवारी मात्र स्वामीच्या मठात जायला विसरत नाही. जर शक्य झालं तर मी प्रयत्न करते सोमवार आणि गुरुवारी जायचं, आणि बाकीच्या वेळेस जर शक्य झालं तर त्यावेळेस पण जाते, कारण ह्या दिवशी खूप गर्दी असते. तर मी जाण्याचा प्रयत्न करते, कारण ते दोन्हीही मंदिर माझ्या खूप जवळ आहेत. म्हणजे स्वामीचं मठ पण खूप जवळ आहे आणि मंदिर बाक महादेवाचं मंदिर पण जवळ आहे, त्यामुळे मला थोडंसं पॉसिबल होतं. तर मी ती कोबीची भाजी एकदम साधी सिंपल करते, जास्त मी काहीही करत नाही. बाकीचे थोडेसे मसाले असतात ते आपले रेग्युलर तेच मी वापरते. जास्त काही मी म्हणजे जास्त काही करत नाही. जास्त जेवढे आपल्या घरामध्ये साधे सिंपल करतात ना, तर तेच खरंच चांगलं असतं. मला पण जास्त मसाले जास्त पदार्थ मला नाही आवडत. मी जे साधं सोपं करत असते. कधी कधी कोबीचे आपल्याला भजी वगैरे छान लागते, तर ते पण करत असते. म्हणजे मोस्टली ही भाजी खायला कोणी मागत नाही, त्यामुळे मी थोडंसं त्याचे पराठे किंवा भजी करण्याचा प्रयत्न करते. मी इथे सध्या व्हॉइस ओव्हर करते नेहमी, कारण मी मोबाईलवर गाणे लावते. कारण मी स्वयंपाक करताना नेहमी श्रीसुक्तम, विष्णू सहस्त्रनाम किंवा आपल्या स्वामी जप लावत असते. ते ऐकत ऐकत स्वयंपाक करते, कारण आपलं मन विचलित न होता आपल्या देवाचं नामस्मरण होतं आणि त्याच्यानंतर आपले कामं पण होतात. आणि म्हणजे प्रत्येक वेळेस मी देवाचं नाव घेऊनच स्व स्वयंपाक करते. सकाळची तर मला हीच सवय आहे. मी सकाळी संध्याकाळी असंच करते की थोडंसं गाणे लावते देवाचे आणि नंतर स्वयंपाकाला लागते. तर अशी सवय मला पहिल्यापासूनच आहे. त्याच्यामुळे काय होतं की आपण पण देवाचं नाव घेत घेतच स्वयंपाक करतो. तर अशा प्रकारे माझ्या साध्या सकाळीचं जातं पा भाजी पोळी मी पटकन करते, कारण मला जायला उशीर होईल आणि नंतर खूप गर्दी होते मंदिरामध्ये, त्यामुळे थोडंसं धावपळच आहे. सोमवारी आणि गुरुवारी खूप धावपळ असते प्रत्येक, आणि पूजा करूनच मग नंतर मंदिराकडे जाते.
सकाळी आवरता आवरता नऊ कसे वाजतात ते कळत नाही. तर नऊला बरोबर मी पूजेला बसते. काय माहिती थोडंसं नऊच्या नंतरच मी पूजा करते, कारण मला वेळच भेटत नाही. सकाळी खूप धावपळ असते आणि स्वयंपाकाची तयारी, ह्यांची सगळी आवरायची तयारी, त्याच्यामुळे. तर बघू शकता इथे छान मला फुलं भेटलेत आणि ते काकांना नेहमी मला छान फुलं देतात, कधी कधी वेगवेगळ्या रंगाची फुलं देतात. तर खरंच ते काकांना मी खरंच ते खूप thank you बोलते, जेणेकरून ते मला खरंच छान फुलं देतात आणि स्वामीसाठी पण खूप छान हार वगैरे कधी कधी देतात. तर मला असे छान फुलं भेटतात. तर ते असं पेपरमध्ये ठेवायचं आणि पेपरमध्ये ठेवल्यामुळे आणि कॅरीबॅगमध्ये ठेवायचे, ते चार दिवस आरामात फ्रीजमध्ये ठेवायचं, तर ते छान राहतात असे. आणि ते फुलं वाहिले आणि पूजा सगळी झाली. तर हे बाबा कोण आहेत असं शौर्य नेहमी म्हणतो. तर त्याला म्हणतात हे स्वामी आहे. तर ते म्हणतात तू स्वामीची एवढी का पूजा करते? म्हणजे बघा लहान लहान मुलं घरामध्ये खूप अनुकरण करतात आपले, आपण काय करते, आई काय करते, तर हा खूप बघत असतो आणि तो पण ते स्वामीची सेवा करतो. त्याला पण मी सेवा सांगते कशी करायची. स्वामी समर्थाचा जप तरी त्याला आता सध्या तरी येतो. तसंच त्याला गणपती बाप्पाच्या अथर्व शीर्षे म्हणायला सांगते, संध्याकाळी श्लोक म्हणायला शिकवते शिकवते. प्रत्येक श्लोक त्याला येतातच, तर ते म्हणून घेते, तर त्याला पण छान वाटतं. बघा प्रत्येक गोष्ट लहान मुलं आपल्यापासूनच शिकतात, त्यामुळे आपल्या आईने त्यांना पण थोडंसं देवाबद्दल माहिती दिली पाहिजे, आध्यात्मिक गोष्टी त्यांना पण शिकवायला पाहिजे, त्याच्यामुळे त्यांना पण छान वाटते. आता हे छान फुलं आता ते मंदिरात पण घेऊन जाणारे आहे, तर त्यासाठी थोडीशी फुलं घेऊन घरीच घेऊन जाते, पाणी दूध वगैरे सगळं महादेवांना. तर इथे माझी सगळी तयारी झालेली आहे, आता निघते आता मंदिराकडे जाण्यासाठी. आवरलेला आहे, ड्रेस बदलला आणि त्यानंतर मी साधं सिंपल आता पटकन घाई आहे, बाकीचे कामं करायचे आल्यावर, त्यामुळे मी आता आवरून महादेवाच्या मंदिराकडे जाते. तर इथे ड्रेस घातलेला आहे. सकाळी घाई खूप गडबड असते, तशीच गेली आणि नंतर मग आपल्याला बाकीचे पण कामं असत. नंतर असे काम करता करता बारा कधी वाजतात कळतच नाही. त्याला आला आणायला जायचं असतं, त्याच्यानंतर त्याचं बघायचं असतं, त्याच्यामुळे अशी सकाळची घाई खूप गडबड असते. तर चला मग तुम्हाला पण घेऊन जाते, तुम्ही पण दर्शन घ्या. बघा इथे माझी पूजा करून झालेली आहे, तर बाहेर पडते का आज खूप गर्दी नव्हती, तर मी उशिराच आले, त्यामुळेच की मला जेणेकरून मला चांगला अभिषेक करता येईल. आणि मी जास्तीत जास्त काही करत नाही, फक्त दूध घालते. कधीही महादेवाला गाईचं दूध चढवायचं आणि छान पूजा करते. तर थोडं उशिरा गेल्यामुळे मला थोडीशी छान करायला भेटलं. त्यानंतर आली घरी आणि कपडे धुतले आणि नंतर वाळायला घातले. याच्यानंतर मग शौर्यला आता वाजले होते साडे अकरा, तर साडे अकराच्या नंतर थोडा वेळ बसली आणि त्यानंतर मी शौर्यला आणायला जाणार आहे. तर अशी आहे माझी सकाळचं रुटीन म्हटलं तर काही हरकत नाही, कारण आयुष्य म्हणलं की काम करावं लागतं, थोडी धावपळ धावपळ असती. तर त्याच्यातून थोडं शूट करण्याचा प्रयत्न करते आणि मी थोडंसं मी आता नंतर कॅमेऱ्यात पण बोलण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण प्रत्येक वेळेस मी व्हॉइस ओव्हर करते, थोडंसं आवाज इकडं तिकडं जातो, त्याच्यामुळे म्हटलं. आणि कसं टी व्हीचा गाण्याचा आवाज असतो त्यामुळे कॉपीराईट येतो येतो म म्हणजे व्हिडिओला, त्यामुळे मला थोडंसं व्हॉइस ओव्हर करावं लागतं. तर चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.